shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृती ही निसर्गपूजक असल्याचे सांगितले जाते. निसर्गाने दिलेल्या गोष्टींचा आपण विविध प्रकारे कृतज्ञता व्यक्त करत असतो. त्यापैकी सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. यंदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज रथसप्तमी आहे. सर्वप्रथम तुम्हाला रथसप्तमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचे नवग्रहांमध्ये वरचे स्थान आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिनी समाप्त होतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. हा दिवस आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते. आजच्या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करून छोट्याशा कलशातून सूर्याला अर्घ्य दिले जाते. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचे पूजन करतात. अंगणामध्ये दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. रथाची बारा चक्र बारा राशींचे प्रतीक आहे असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी अनेक जण सूर्यनारायणासाठी व्रत उपवास करतात, पण उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे सर्व रोगातून व पापातून मुक्तता, सौभाग्य, पुत्र, धन इत्यादीची प्राप्ती हे या व्रताचे फळ असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे घरामध्ये आजच्या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल. सूर्यदेवांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील आणि कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आज रथसप्तमीच्या दिवशी सूर्यास्तानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान ती वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. पण त्या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. आज रथसप्तमीच्या दिवशी रथात स्वार असलेल्या सूर्यदेवाचं पूजन केलं जातं. तुळशीसमोर जिथे कुठे तुम्ही पूजन केलेलं असेल ते पूजन सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला उचलून घ्यायचं असतं. आजच्या दिवशी हळदी कुंकाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे ज्या महिलांचं हळदी कुंकू राहिलेलं आहे त्यांनी हळदी कुंकू केलं तरी चालेल. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आलेल्या अडचणीमुळे ज्या महिलांचं सुगड पूजन करायचं राहिलेलं आहे त्या देखील रथसप्तमीच्या दिवशी सुगड पूजन करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो करू शकतात. त्याचबरोबर आजच्या दिवशी सूर्यास्ताच्या आधी दूध उतू घालायचं असतं आणि तो नैवेद्य सूर्यदेवांना अर्पण करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे. कारण बघा, जर घरामध्ये अनेक अडचणी समस्या असतील, जसं की आर्थिक अडचणी आहेत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची प्रगती होत नाही, म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरातील आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये निघून जातो, कारण घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं, पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते पण ती स्थिर नाही, टिकून राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करत राहतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरातील कर्त्या व्यक्तींची, मग स्त्री असेल पुरुष असेल, त्या दोघांचीही घरात आल्याबरोबर जर चिडचिड होत असेल तर जे काही त्यांना असलेले नजरदोष आहेत किंवा जीही त्यांच्या भोवती नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी आजच्या दिवशी हा उपाय करावा. बघा, सूर्यदेव जे आहेत ते साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार मानले जातात आणि लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर सात वेळा येत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी या काही विशिष्ट तिथींना आपण जर उपाय केले आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर अखंड निवास करते. म्हणून हा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. आणि कापुराचे अनेक उपाय आपण तसंही घरामध्ये करत असतो. कापुरामध्ये नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची क्षमताही जास्त असते. कापूर जो आहे तो आपल्या घराकडे देवी लक्ष्मीला आकर्षित करत असतो.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधीच आपण जी रथसप्तमीची पूजा मांडणी केलेली आहे ती उचलून घ्यायची आहे. रांगोळीने काढलेले सूर्यदेव जे आहेत ते सूर्यास्तापूर्वीच आपल्याला मिटून टाकायचे असतात. पाणी वगैरे त्यावरती टाकायचं आणि त्याचं विधिवत तुम्हाला विसर्जन करायचं असतं. आता हे सगळं करून झाल्यानंतर देवघरासमोर यायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आज रथसप्तमी असल्याने तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर देवघरासमोर एक आसन टाकायचं, आसनावरती बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं मोठ्या आकाराचं भांडं नसेल तर छोटीशी प्लेट घ्या, स्टीलची घ्या किंवा ताम्हण जे असतं ज्यामध्ये आपण देवांना आंघोळ घालतो ते ताम्हण तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. आता हा उपाय कापुराचा आहे, त्यासाठी आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. उपाय करण्याआधी घराच्या खिडक्या आणि दारं उघडी ठेवावीत. आता मेन डोअर उघडं ठेवणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे किमान खिडक्या तरी उघड्या ठेवाव्या, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर निघून जाईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शेणाची गौरी जी असते ती लागणार आहे. आता बरेच जण म्हणतील की आमच्या घरामध्ये शेणाची गौरी नाही, मग आता बाजारात मिळणारे जे धूप कप असतात ते असतील तर ते तुम्ही वापरू शकता किंवा साधं जे धूप असतं ते चुरगळून तुम्ही या प्लेटमध्ये टाकून देऊ शकता. कारण आता जर गौरी नसेल तर उपाय कसा करावा हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला असं करायचं आहे, ज्यांच्याकडे शेणाची गौरी आहे त्यांनी शेणाचीच गौरी घ्यायची आहे. ज्या गोष्टी तुम्ही घेतलेल्या असतील, मग धूप कप घेतलेले असतील, धूप घेतला असेल किंवा शेणाची गौरी, त्यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं, त्यावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यासोबतच आपल्याला पाच अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करणार आहोत. गाईच्या शेणाची गौरी असेल किंवा लवंगा असतील, या दोन्हीही घरामध्ये जाळल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. शिवाय आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट करण्याचं ह्या काम करत असतात. म्हणून ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. आता हा कापुरासोबत या वस्तू प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आणि ज्या व्यक्तीची चिडचिड होते, घरातील करती व्यक्ती असेल, लहान मूल असेल, मोठं मूल असेल, त्या प्रत्येक व्यक्तीवरून चिमूट चिमूटभर काळे तीळ तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत. बघा, एकदाच घेतलेले तीळ प्रत्येकावरून उतरून टाकू नका. आपण केलेला उतारा कोणाच्या पायाखाली येऊ नये, ओलांडून जाऊ नये कोणी, म्हणून तो बाजूला नेऊन टाकतो. मग हा एका व्यक्तीवरून केलेला उतारा आपण सगळ्या व्यक्तीवरून कसा उतरून घ्यायचा, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे चिमूटभर आपल्याला काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. कुटुंबामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील त्या प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा उतरून घ्यायचं. उतरून घेतलेले तीळ एखाद्या प्लेटमध्ये जमा करू शकता आणि त्यानंतर हे तीळ जे आहेत ते तुम्हाला उपाय करण्यापूर्वी घराबाहेर नेऊन टाकून द्यायचे आहेत. एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून देऊ शकता. त्यानंतर हा उपाय करायचा. जीही नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तीच्या भोवती होते तुम्ही ते काढून टाकलेले आहेत. त्यानंतर आता घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी, घरामध्ये असलेले वास्तुदोष निघून जावेत यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
आता कापुरासोबत जेवढ्या वस्तू आपण जाळणार होतो त्यावरती आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आज मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी आपण हनुमान चालिसाचं पठण करावं. त्याचबरोबर जर तुम्ही श्रीरामरक्षा स्तोत्र पठण केलं तरीही चालेल. पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून घ्या. ही सेवा करणं शक्य नसेल तर केवळ तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. थोडा वेळ तिथे तुम्ही देवघरासमोर बसून या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर ते मातीचं भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. जेवढ्या बेडरूम असतील, हॉल, किचन, प्रत्येक रूममध्ये कोपऱ्यांमध्ये हे फिरवायचं. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर जायचं, उंबरठ्यावरून आणि मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं. त्यानंतर हे मातीचं भांडं किंवा जे तुम्ही प्लेट किंवा ताम्हण घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की उंबरठ्यावरच देवी लक्ष्मी जी आहे ती सात वेळा येत असते. जेव्हा अशा प्रकारे तिला आकर्षित करण्यासाठी या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्या जातात त्यावेळेस ती निश्चितपणे आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आता थोड्या वेळासाठी उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवल्यानंतर परत उचलून ते तुम्हाला देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे. याचा धूर सगळीकडे पसरतो आणि यामुळे आपल्या घरातले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होत असते. घरामध्ये सुख समृद्धी येते. आता जी रक्षा या मातीच्या भांड्यामध्ये तयार होईल त्या रक्षेचं काय करायचं, तर थोडी थोडी रक्षा आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा केलेली आहे, त्यामुळे ही रक्षा अत्यंत पवित्र आणि शुद्ध आहे. तर ही रक्षा कपाळी लावल्यानंतर उर्वरित रक्षा जी आहे त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता आणि ती तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर हा उपाय केल्याने काय होईल की घरामध्ये असलेले वास्तुदोष, तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीच्या भोवती किंवा लहान मुलांच्या, वयोवृद्ध व्यक्तीच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना असलेले दोष संपूर्णपणे नाहीसे होतील. घरातील वास्तुदोष दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर आज रथसप्तमीच्या दिवशी करण्याचा अत्यंत प्रभावी असा कापुराचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.